जय हिंद मित्रांनो, भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही खूप महत्त्वाची संधी आहे, कारण आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर यांनी पोलीस भरतीचे रिक्त पदे याची घोषणा केलेली आहे. म्हणजे कोणत्या जिल्ह्याला किती जागा रिक्त आहेत आणि किती कोणत्या जिल्ह्याला किती फॉर्म भरले जाणार हे सर्व त्यांनी घोषणा केलेली आहे. आणि ज्यांची वयोमर्यादा वाढ ओलांडून गेलेली आहे त्यांना पण या भरतीमध्ये संधी मिळणार आहे. एकूण आपली दोन हजार पंचवीसमध्ये पंधरा हजार सहाशे एकतीस जागांसाठी पोलीस भरती होणार आहे. म्हणून तुम्ही भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही खूप महत्त्वाची संधी आहे, म्हणून तुम्ही या संधीचा अतोनात फायदा घ्या. आणि यामध्ये पंधरा हजार सहाशे एकतीस जागा भरल्या जाणार आहेत, तर त्यामध्ये पोलीस शिपायासाठी बारा हजार प्लस जागा आहेत. त्यानंतर चालक चालकसाठी दोनशे प्लस जागा आहेत, बॅट्समनसाठी पंचवीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर कारागृह पोलीससाठी पाचशे ऐंशी जागा भरल्या जाणार आहेत आणि एस आर पी एफसाठी तेवीसशे काहीतरी जागा भरल्या जाणार आहेत. ह्या सर्व टोटल पंधरा हजार सहाशे एकतीस जागा आहे आणि प्रत्येक जिल्ह्याला भरपूर जागा येणार आहेत. म्हणून तुमच्यासाठी ही खूप चांगली संधी आहे आणि तुम्ही ग्राउंड आणि पेपर चांगल्या प्रकारे करून ठेवा, म्हणजे तुमचं लिस्टमध्ये नाव येणं म्हणजे पक्का आहे. आणि या सर्वांमध्ये प्रथम आपली मेन म्हणजे असते आपलं फॉर्म भरायचं आणि फॉर्म भरण्यासाठी आपल्याला खूप असे काही डॉक्युमेंट आहेत ते आपल्याजवळ असणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे ज्यावेळेस फॉर्म भरणं चालू होईल त्यावेळेस आपल्याजवळ सर्व डॉक्युमेंट असणे गरजेचे आहे. त्यामध्ये प्रथम म्हणजे आपल्याला मी तुम्हाला जे जे सांगणार आहे ते तुम्ही एका पेजवर लिहून ठेवा आणि ते सर्व डॉक्युमेंट आपल्याजवळ तयार करून ठेवा. म्हणजे ज्यावेळेस आपली पोलीस भरतीचे रिक्त पदे फॉर्म भरणे चालू झाले तर त्यावेळेस आपल्याजवळ हे सर्व डॉक्युमेंट असणे गरजेचे आहे. त्यामधून त्यामधून आपल्याला एक पण असं नको की आपल्याकडे डॉक्युमेंट नाही नाही आहे म्हणून म्हणून सर्व जे काही डॉक्युमेंट आहे ते आपल्याकडे तयार ठेवा. त्यामध्ये मी तुम्हाला जे सांगते तुम्ही व्यवस्थित एका पेजवर लिहून ठेवा. बघा, त्यामध्ये तुम्ही दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट आणि गुणपत्रक हे असणे गरजेचं आहे तुमच्याकडे आणि त्याचप्रमाणे बारावीचं गुणपत्रक आणि बोर्ड सर्टिफिकेट असणे हे गरजेचे आहे. हे चार डॉक्युमेंट आपल्याला अत्यंत आवश्यक आहेत. ठीक आहे. त्यानंतर caste certificate, non creamy layer आणि डोमिसिल. आणि जर तुम्ही ड्रायव्हर ड्रायव्हरमधून फॉर्म भरणार आहात तर तुम्हाला ड्रायव्हर ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा लागणार आहे. तुमचे जर M S C I T झाले असेल तर एम एस सी आय टीचं प्रमाणपत्र लागणार आहे. तुमच्याकडे जर जात वैधता प्रमाणपत्र असेल म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी तुम्ही जर काढलेली असेल तर ते सुद्धा लागणार आहे. जर तुमच्याकडे नसेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही ज्यावेळेस पोलीस व्हाल तर तुम्हाला तीन वर्ष आधम आधीमध्ये ते प्रमाणपत्र तुम्हाला आपल्या ऑफिसला सबमिट करावं लागते.
त्यानंतर तुमच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड असणे खूप गरजेचे आहे. तुम्ही फोटो पण जास्त करून काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला जर काही वेळेवर लागले तर तुम्ही लगेच देऊ शकता. त्यानंतर जे काही पोलीस पाल्य असेल त्या पोलीस पाल्यासाठी प्रमा पोलीस पाल्याचे प्रमाणपत्र, त्यानंतर माजी सैनिकमधून काही पाल्य असेल ते प्रमाणपत्र, काही अनाथ अनाथ विद्यार्थी राहतात त्या त्याचे पण प्रमाणपत्रसुद्धा लागते. जे काही भूकंपग्रस्त राहतात किंवा अनुकंपामधून लागता राहतात त्या ते सुद्धा प्रमाणपत्र लागणार आहे. म्हणजे तुम्ही ज्या कॅटे कॅटेगरीमधून फॉर्म भरणार आहात त्या कॅटेगरीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं अत्यंत आवश्यक आहे. काही खेळाडूमधून असतात तर खेळाडूचं प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे तुमच्याकडे. पण मेन म्हणजे दहावी बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट व गुणपत्रक असणे तुमचे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला किंवा जे तुम्ही तुमची ज्या कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये ॲडमिशन असेल त्या शाळेमधील बोनाफाईड सर्टिफिकेटसुद्धा लागते. म्हणजे शाळा शाळा सोडण्याचा दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट या दोनपैकी एक प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. ठीक आहे. ह्या सर्व प्रमाणपत्र तुमच्याकडे डॉक्युमेंट असणे अत्यंत आवश्यक आहे. वेळेवर वेळ आल्यावर तुमच्याकडे असं नको व्हायला की हा माझ्याकडे डॉक्युमेंट नाही आहे, म्हणून तुम्ही सध्या तुमच्याकडे टाईम आहे, तुमच्याकडे यापैकी एक पण डॉक्युमेंट नसेल तर तुम्ही काढून ठेवा, म्हणजे तुमच्या फॉर्म भरण्यामध्ये तुम्हाला काही अडथळा नाही येईल. आणि मेन म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची पोलीस भरतीची वयोमर्यादा ओलांडून गेलेली आहे त्या विद्यार्थ्यांना पण या पोलीस भरतीमध्ये संधी मिळणार आहे. म्हणून त्यांनी पण या मोठ्या बंपर भरतीचा चांगला उपयोग करून घ्यावा. लेखी आणि ग्राउंड खूप चांगल्या प्रकारे करून ठेवा. असं नाही गोंधळून जायचं की आता पोलीस भरती डिक्लेअर झालेली आहे, लगेच आता फॉर्म भरणं चालू व्हाय होईल, तर तुम्ही याकडे काही लक्ष नाही द्यायचं. आपला आपला ग्राउंड, आपला अभ्यास चालू ठेवायचा, व्यवस्थित चालू ठेवायचा, कुठंच लक्ष द्यायचं नाही. आपलं फोकस आहे आपल्याला पोलीस व्हायचं आहे, तर आपल्याला पोलीस होईपर्यंतच आपल्याला दम घ्यायचा नाही आहे. ही आपल्यासाठी खूप अत्यंत मोठी भरती आहे. आतापर्यंत दोन भरत्या खूप चांगल्या होऊन गेलेल्या आहेत, त्यामध्ये आपण नाही लागलो, पण ही अशी भरती आहे की त्यामध्ये तुम्ही तुमची चांगली संधी आहे, तुम्ही या संधीचं सोनं करायला पाहिजे. आणि मी ही सर्व भरती डिक्लेअर घोषणा झाल्यावर तुम्ही यूट्यूबवर जाऊन काही व्हिडिओ बघितले अस असणार, तर त्यामध्ये तुम्हाला सांगितलं असेल की काही जे आपलं फिजिकल आहे ग्राउंड त्यामध्ये काही चेंज होणार आहे, तर तुम्ही यामध्ये घाबरू घाबरू नका, टेन्शन घेऊ नका की का आपण रोज ग्राउंड करत आहे त्यामध्ये काय चेंज होणार, हे असं काहीच टेन्शन घ्यायचं नाही. बिंदास जे आहे आपलं सध्याचं तेच चालू द्यायचं.
आपल्याला जे काही होईल, जे डिक्लेअर करतील, म्हणजे जे ज्यामध्ये ग्राउंडमध्ये काही बदल होणार ते आपल्याला नंतर माहीतच होणार. पण सध्या जे आपण आतापर्यंत आपण करत आलेलो आहे आणि आपण स जे करत आहे ते चालू ठेवायचं. म्हणून टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन करून कोणताच अभ्यास करायचा नाही, बिंदास अभ्यास करायचा, ग्राउंड पेपर चालू ठेवायचा आपला आणि रोज टेस्ट टेस्ट सोडवायचे. आपल्या टेस्टमध्ये बघायचं आपल्याला किती मार्क येत आहेत, आपला टाईममध्ये टाईममध्ये आपला वेळ दीड दीड तासाच्या आतमध्ये आपला पेपर सॉल्व्ह होत आहे का, ह्या सर्व गोष्टी बघायच्या आणि म्हणजे असं जिद्दीनं पेटून जावा. म्हणजे आपल्याकडे बघा, ग्राउंड झाल्यानंतर आपल्याला एक किंवा दीड महिनाच मिळतो लेखी पेपरसाठी, म्हणून तुम्ही ग्राउंड आता चांगले करून ठेवा. जसे दिवस जवळ आले तसे तुम्ही फक्त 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 ग्राउंडला जास्त महत्त्व द्या.